खानदानी मराठा असला ना तर स्वतःच्या पोराच्या बाजूनं आणि जातीच्या बाजूनं बोलत. हे बघा, हे आलं इथे EWS बघा कसा SEBCचं आरक्षण अभियांत्रिकीमध्ये केलं त्यांनी, महाविद्यालयात सरकार त्यांनी सगळं गायब करून टाकले. महाविद्यालयाचे प्राचार्य हे राज्य सरकारचे क्लास 1 अधिकारी आहेत, त्यांनी GR माहिती नाही का त्यांना? हां, असा प्रश्न विचारलाय आपल्या पोरांनी. आता हे तुम्हालाच देऊन टाकतो मी. बघा इथं कसा कसा कार्यक्रम, ऑप्शनच नाही ECBCचा, SBCचा आहे, EBCचा आहे, EWचा आहे. हे बघा इथं गर्लमध्ये EBC आहे, EWC आहे, नाहीच, SC ST आहे, VJ आहे, NT आहे, OBC आहे, SBC. SEBC कुठे आहे? कशाला आरक्षण दिलं? कशाला EWS रद्द केलं? मी केलं का EWS रद्द? हे मराठ्यांचं वाटोळं करायला सरकार आलं, हे मराठ्यांनी समजून घ्या. यांनी नवीन डाव सुरू केलेत फक्त मराठ्यांशी खोटा बोलायचं. मराठ्यांनी 10% आरक्षण मागितलेलं नाही, मराठ्यांनी OBCतून आरक्षण मागितलेलं. हे यांचे डाव आहे, याच्यात सगळं आहे. हे मला वाटतं त्या धाराशिवच्या कुणी दिलं, मला वकिलांनी दिलं ना आता चालता चालता. हे दुसरं आता मुलीच्या मोफत शिक्षणाचा, हां SEBC दाखवलं तुम्हाला, हे ऑप्शनच नाही. आता हे मोफत मुलींचं बघा कसा कार्यक्रम लावला यांनी. संतोष सरनी दिलं वाटतंय. हे बघा फीसच्या बाबा 67,946 टोटल फीस. बघा मोफत शिक्षण. चंद्रकांत दादा ते म्हणतात मला काय चौथीपासून उच्च शिक्षणापर्यंत मोफत केलं. हे बघा चंद्रकांत दादाचा प्रताप बघतो एकीकडं, बोलतो एकीकडं. बघ बाबा भाऊ बघ हे काय काय दिलंय दादा. ह्या दादाने नुसतं जू खांद्यावर घेतलंय भाजपचं, बाकीचं काही दिसाना दादाला. शिवळा मोड्याला जू खांद्यावर घेतलं, नुसता रेळ होतो इकडून तिकडून तिकडून इकडून.
दादा, काही सत्ता गरज असते की विरोधी पक्षातले काही आमदार आहेत जे सुद्धा आपल्या चळवळीमध्ये सहभागी आणि उमेदवार होण्यासाठी इच्छुक आहेत, त्यांना स्थान मिळेल?
विशेषतः भाजपचे आपण आता उल्लेख केला की.
मग ते भाजप सोडून तुमच्याकडे आले तर त्यांना स्थान मिळेल?
लय मोठे राव, सगळ्यात पक्षाचे ते माझे आमदार तर लय खवळून उठले, त्यांना कुठं संधी भेटत नाही, ते मला मला धरलं त्यांनी, माझ्याकडेच मारणार, माझ्या शेजारी 150 उमेदवार.
आता यांचा पण ते असं म्हणतात बुवा एवढे बार होऊन द्या, लागला नंबर तर लागला, नाही तर आम्ही बघत होतो.
सामोरं
कारण त्यांच्यात काय झालंय, त्यांच्यात झाले एका पक्षाचे दोन दोन, सहा आहेत आता, इकडे तीन आणि इकडे तीन, सहा बैली नांगर चालायचा पहिले आमच्याकडे बघा खेड्यात. आता त्यांना एकच द्यायचा आहे, याला एक आणि त्याला एक, दोन, बाकीचे चारने काय करायचं, ते येतात माझ्याकडे. आता मला राजकारणातलं गणित कळा ना, पण ते शिकित येत मला. आणि मग तसंच असतंय, तसंच असतंय. मग ते म्हणतात मग आम्ही चौघांना करायचं काय, ह्यो आमदार होणार आणि मी कवर वाट बघू, मग याला पाळलं तर दुसऱ्या पंचवार्षिकला महा नंबर लागेल, मला सांगत येते. मग ते काय म्हणतंय, त्याला पाडायचं ना, तुम्ही कोणचा द्या नका महा नंबरला, आम्ही त्याला निवडून आणतो. म्हणजे ह्यो पडर महा नंबर, मग बघा त्यांच्यात किती डेंजर आहे. मला तर वाटतं त्यांच्यामुळे तर आमचे निवडून येते का गं, इतकं भयान शिकवी देते. ते म्हणतात मी 15 वर्ष झालो म्हणलं तयारी करतो, मागच्या बारीनं मला म्हणले एवढे बार जाऊन दे, दुसऱ्या बारीनं तुला मागच्या दारातून घेईन, म्हणजे विधान परिषदेला म्हणला होता वाटतं त्याला. ते म्हणला तिथं हुकलो. मग दुसऱ्या बारीनं ते म्हणले आता ह्या बारीनं तुला तिकीट देतो, ते म्हणलं एक ते माणूसच घेतला बा आमच्या पक्षात, आणि मग तोच आहे आता त्याचा नंबर आहे, मग मी काय करू, मग लय पैसे उडवले म्हणला. एक जण तर म्हणला मग वावरच गेलं प्रचार करण्या करण्यात. म्हणून मग ते म्हणतात मग आता याला पाळलं तर आमचा नंबर लागल, असे लई आहेत त्यांचे बी, आणि आमच्याच्या सगळे सामान्य उभा राहणारे, सामान्याचे लाटे बाबा भावा, सामान्याचं कल्याण
दादा, मराठवाड्यामध्ये काही नोंदी सापडल्या गेल्या, तपासल्या गेल्या, त्याच्यामध्ये मोडी लिपीचे काही भाषांतरकार मिळाले, परंतु इथे निजामकालीन राज्य असल्यामुळे काही नोंदी उर्दू भाषेमध्ये आहेत, त्याच्यामध्ये काही ठिकाणी जरात उल्लेख आहे आणि उर्दूच्या ज्या नोंदी होत्या किंवा जे कागदपत्र सापडले त्याचं भाषांतर अद्याप झालेलं नाही. जरात म्हणजे कुणबी असे काही लोक सांगतात, त्याबाबत तुम्ही सरकारकडे काय मागणी कराल किंवा या विषयाकडे?
केली. जरा आजचा अर्थ कुणबीच होतो, शेतकी होतो, शेतीच होतो, शेती कसणाराच. हा, परंतु यांच्याकडे अभ्यासक आहेत पण त्यांचे पगार दिले नाही. त्यांनी आम्हाला सरळ सांगावं मराठ्यांनी पगार द्या, आम्ही एक एक रुपया 6 कोटी मराठी टाकतो, 6 कोटी रुपये देऊन तुम्हाला, तुम्ही आम्ही 10-10 रुपये टाकले 60 करोड रुपये देऊन तुम्हाला, तुम्ही आम्हाला पैसे मागा पण मराठ्यांचं वाटोळं करू नका. कारण आम्हाला खात्रीलायक माहिती मिळाली पुण्यामधून की त्या मोडी लिपी अभ्यासकाचे त्यांचे पगारच नाही दिले. ते म्हणले इकडचं सोडून तिकडं कुठं जावा, उर्दू सगळे अभ्यासक आहेत पण पगार देत नाहीत.
उर्दूचंच नाही.
म्हणून आज तरी चला तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुळजापूर नगरीतून मी आवाहन करतो की उर्दूपासून फारसी भाषेतले मोडी लिपीचे जेवढे अभ्यासक आहेत हे अभ्यासकांची एक मोठी टीम बनवा, त्यांचे पगार वेळेवर द्या. तुमच्याजवळ पैसे नसले आम्ही देतो, काही अडचण नाही, कारण तुमच्याकडे पैसे चोरले असते आणि तुमच्याकडे चोट्टेले आहेत, इतके चोट्टे आहेत टपारीचे टपारे, कुठून आणले तर कुठून, सगळा माल आहे यांच्याजवळ. बारीक चोरी करणारा, मोठा चोरी करणारा, म्हणजे गटर सुद्धा खाणारा आहे बा, संडास बाथरूम खाणारा, तर सगळ्यात मोठ्यात मोठा आहे, म्हणजे सगळ्या डाका टाकणारा चोट्ट त्यांच्याजवळच आहे.
सगळा माल आहे त्यांचा. ह्या सगळ्या समितीचा अध्यक्ष एक केलाय त्यांनी, बोगस समितीचा अध्यक्ष छगन भुजबळ, इंटरनॅशनल लेवलचा बोगस माणूस आहे तो. कारण बोगस आरक्षण खाणारा त्यो आदर्श घोटाळा, ते काय खाल्लं होतं त्यांनी, ते दिल्लीचं महाराष्ट्र सदन खाल्लं, तेलगी सुद्धा खाल्ला बा त्यांनी त्या याच्यात बॉन्डमध्ये. म्हणजे ह्या सगळ्याचा बोगस पैसे खाणाराचा त्याला ज्ञान आहे बघा, कुठं खाल्ल्यावर किती निघत सगळा अभ्यास. मध्ये गेल्यावर बी काय खायला मिळतं हे त्याला माहिती. त्याच्यामुळं हे सगळे खाणारे चोट्टे आहेत. यांच्याकडे जर पैसे उडाले असले तर आम्ही समाजाकडून गोळा करतो वर्गणी तुम्हाला देतो, पण गोरगरिबांचा वाटोळ करू नका. आणि सगळे निघाले त्यात, कुणबीमध्ये मुसलमान बी निघालाय, मारवाडी निघालाय, ब्राह्मण निघालाय, देऊन टाका सगळ्याला.
पाटील, लोकसभेच्या आधी जे नेते तुमच्या विरोधात बोलले, तुमच्या विरोधात पोस्ट टाकल्या, या नेत्यांनी आता तुमचे वेलकमचे बॅनर्स लावलेत मोठमोठे. काय बदल काय आहे आता?
दिन आता है भाई सबका, चलती येत असते गरिबाची.
आता चलती गरिबांची,
माझ्या घरी आणि मग कोणाची आता कचा कच चपला सकट माझ्या घरोघरी मराठ्याच्या पाया पडत आहे, चप्पल बी काढून देत नाहीत त्याला. हेच दिवस आणायचेत, गोरगरिबांचे दिवस आणायचेत. आणि आता लाट आली गोरगरिबाची. गोरगरीब मराठ्यांना वाटतं एवढीच संधी आहे, गोरगरीब धनगरांना वाटतंय, गोरगरीब दलित, गोरगरीब मुस्लिमांना, बारा बलुतेदारांना, बंजारा बांधवांना, सगळ्यांना काही कडी असेल, राजपूत समाज सगळ्याला वाटतं संधी आली, थोडा पायाखाली आता एवढीच वेळ आहे. फक्त नेत्यांनी समजून घेतलं सामाजिक भावना, समाजाचं काम करणाऱ्या नेत्यांनी जर भावना समजून घेतली गोरगरिबांची तर लय कल्याण होईल.
पण या अशा नेत्यांना माफी आहे का?
कोणत्या
त्यांनी विरोध केला, आता बॅनर लावले.
अभियानात येत ना सगळे दाटोमोठी चाले, बघू 29 तारखेपर्यंत काय होतं. आरक्षण दिलं नाही सगळ्यांचा विषय संपला. आरक्षण दिलं तर आम्हीच राजकारणात जाणार नाही, त्यांचा त्यांना लकलाप, मी नाही माझा समाज बी नाही. नाही दिलं कोणीच येणार नाही. माफीन फिपीचा तुम्ही ते विषयच काढू नका. मी कोणाचंच नाही, तुम्हाला खरं सांगतो. आणि सगळ्या नेत्याला माहीत झालं आणि मराठ्याला माहीत झाले, कोणाचंच नाही. ते कारण काय, ते एकदाच असतो चान्स त्याला. आला का माझ्याकड काम करतो का, ते म्हणतो हा, म्हणतो जाय मग करून ये. ते नाही करून आलं त्याला माहिती वाजला आपण, कारण मी कोणाचाच नाही ना. मला मित्र तो करायसाठी नाही आंदोलन चालवलं, मी माझा समाज मोठा होण्यासाठी चालवलं. मी संधी दिली, माझ्या मनानं संधी दिली की एकदा देवेंद्र फडणवीस साहेबाला समजून सांगा मराठ्यांचं आरक्षण द्या. तुम्ही सगळे मराठ्यांचे आमदार तिथं जाऊन बसा आणि त्यांना सांगा की आम्हाला राजकारणात जायचं नाही, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे आमच्या लेकरासाठी. तुम्ही ते आमचं ओबीसीतलं आरक्षण कुणबीचं द्या. नाही दिलं तर मला म्हणायचं नाही कुणीच की आरक्षण करता करता आंदोलन करता करता राजकारणाकडे गेलाय का, मला नाही म्हणायचं कुणी.
जनभावना हळूहळू कशी आकर्षित होत जाते. बांगलादेशचं उदाहरण आपल्या समोर आलंय. तिथल्या पंतप्रधानांना पळून जावं लागलं, आरक्षणाचाच विषय आहे तिथला एकंदरीतच. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आता एक वर्ष झालं, संयम मराठ्यांचा सुटत चाललेला आहे का? आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रात होऊ शकते का? कारण लोकांच्या मनात आक्रोश.
आरक्षणामुळं आक्रोश समाजात असणार प्रत्येकच, त्यात दुमत असण्याचं कारण नाही. कारण प्रत्येकाला लेकरू डोळ्यासमोर दिसत असतं, त्याचा वेदना दिसत असतात, त्याचे.
काय होतं नोकरीत आणि ॲडमिशन नाही मिळाल्यावर काय होतं हे आईबापाला माहिती आहे. त्यामुळे उद्रेक मनातून तर आहे, पण महाराष्ट्रात असलं काय होणार? छगन भुजबळ खुश असेल की असं व्हायला पाहिजे, परंतु या महाराष्ट्रात होणार नाही म्हणून शांतता राहिल्या. मराठे कधीच असलं पाऊल उचलणार नाही. आणि हे राज्य आमचं आहे, आमच्या जनतेचं राज्य आहे. यांचं काय खानदानी प्रॉपर्टी नाही ती. हे राज्य आमचं आहे, या राज्याचं आणि देशाचा लॉस आम्ही नाही होणार. पण आरक्षण मात्र ओबीसीतून घेणार, सुट्टी नाही त्याशी.
दादा, त्याच्यामध्ये दोन मतप्रवाह आहेत. काही सत्ताधारी आहेत, त्याच्यामध्ये काही राजकीय विरोधी पक्षाचे काही राजकीय नेते आहेत किंवा आमदार लोकप्रतिनिधी खासदार. काही जण म्हणतात की 50%च्या आत, काही जण म्हणतात की शक्य नाहीये, केंद्राकडे तो विषय आहे किंवा राज ठाकरे म्हणतो काही खासदार सरकारचा मुद्दा
पण 50%च्या वर मानल्याला जरी एवढ्या बार त्याचं साधलं असलं तरी त्याच्या जीवाची उभा राहणार ते पाडेच म्हणायचं. 50%च्या आतच बोलायचं, ओबीसीतच, वर नाही बोलायचं. हा, एवढ्या वेळ साधलं असन तुमच्या जीवाची उभा राहते ते पाडू आम्ही.
म्हणजे दोन मतप्रवाह किंवा दोन गट आहेत, त्याच्यामध्ये सत्ताधारी आहेत, काही विरोधकही आहेत,
नाही गट नाही, नाही गट नाही, बळच बोलायला लावलंय त्यांना.
नाही त्यांच्यातले दोन गट.
बोल, तुला आमदार खासदार काय हाल केलं रे, तुला मंत्री काय हाल केलं, बोल तू, माझ्या अंगावर येते सगळे, तू बोल. अरे तू दे ना त्यांना काल बोलायला लावतो. माझं तर असं म्हणणं आहे, हे जे बोलतेत ना आता हे डाकू माकूम एक नवीन बरेच जण आहेत, मावश्या भावश्या या सगळ्या, हे सांगण्याहून दबावून बोलतात, दबावून बोलते ते की बोलायला लावते त्यांना, बोलायची इच्छाच नाही. त्यांनाही वाटत असेल मराठ्याचं कल्याण व्हावं, पण हे बोलायला लावतात म्हणून हे बोलत येत उगाच आपलं. कारण आता ते मागचं उदाहरण घेतलं ना तुम्ही, मी जर त्यांना म्हणलोच नाही तुम्ही मराठवाड्यात येऊ नका, तुम्ही बळच मला धमक्या द्यायला लागले. म्हणजे तुम्ही लई सोपं समजता का मला, लई सोप्या तालमीतला आहे का मी? बघू वेळ आल्यावर.
पाटील, आरक्षणाच्या बाबतची भूमिका मांडा म्हणून सरकार विरोधकांच्या मागे लागलेलं आहे आणि विरोधक सुद्धा काही भूमिका वगैरे मांडतात. तुम्हाला वाटतं की एकंदरीत ही टोलवाटोलवी सुरू आहे विरोधक आणि सत्ताधाऱ्यांची, का विरोधकांची भूमिका एवढं मांडणं गरजेचं आहे की त्याच्यामुळे तुमच्या आरक्षणाचा प्रश्न आहे?
पण विरोधकांना सुद्धा मराठा समाजाच्या वतीने सांगणं आहे, कारण 70-75 वर्षे मराठ्यांनी त्यांनाही मदत केलेली आणि यांनाही केलेली आहे सत्ताधाऱ्यांना, त्यांनी पण जायला पाहिजे ना. बोलल्यावर खरंच दाटून बोलीत का खरंच बोललेत बघायला पाहिजे ना, यांची काय भावना आहे. तुमच्यावर ढकलायसाठी तर म्हणत नसतील हे. मग तुम्ही जायचं, खरंच काय म्हणणं आहे म्हणायचं अजून द्या मराठ्याला ओबीसीचं आरक्षण, काय म्हणतात कळन तरी. आणि जर ते नाहीच म्हणले तर कोणाच्या जीवावर कोणी नसतं, त्यांना लात मारून काढून द्यायला पाहिजे सत्ताधाऱ्यांनी. आणि तुमची इच्छा आहे ना दानदेशी मराठ्यांना द्यायला पाहिजे, कारण त्यांचा हक्काच आहे, सरकारी नोंदी आहेत. महाराष्ट्रातला हा मराठा समाज सगळा ओबीसीमध्ये, आणि मी पूर्ण महाराष्ट्राला घेणार आहे. एक मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश मी भेद नाही करणार. सगळा मराठा हा ओबीसी कुणबीमध्ये, ज्याला घ्यायचं ते घेईल, ज्याला नाही घ्यायचं ते नाही घ्यायचा, ज्याला काय राहायचं ते राहू द्या. पण जे गोरगरीब मराठे ते घेतील, मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, ते घेतल्याशिवाय मी सोडत नाही.
मराठवाडा आणि सातारा गॅझेट स्वीकार
नाही नाही, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी आहे ना आणखी. त्यात काही राहिले तर याच्यात येतील पाहुणे. सगळ्यांचे सोयरे याच्यात येतील ना, त्याच्यात धुकल्या बरं सगळ्याचे सोयरे येणार आहेत यात, नुसते मराठीचे नाही, सगळ्याच जातीचे कोणाचे जर राहिले असले तर ते बी याच्यात येणार आहेत.
दादा, राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये मराठा आंदोलकांविरुद्ध गुन्हे दाखल झाले, मागे घेण्यात आले, परंतु काही सरकारने, परंतु प्रत्यक्ष त्याची अंमलबजावणी सुरू झाली नाही. कुठेतरी 5 लाखाच्या वर खाली नुकसानीचे काही कारण सांगितले जातात किंवा काही गंभीर गुन्हे आहेत ते मिटू शकत नाही किंवा कायदेशीर तांत्रिक बाबी सांगितल्या जातात.
सरसकट हे आम्हाला माहिती, गुन्हे मागे घ्यायचे आणि त्याच्यावर चर्चा झाली. सगळे गुन्हे मागे घ्यायचे आजपर्यंत, कारण हे नुसतं रस्त्यावर म्हटलं तरी गुन्हे दाखल करतात आणि लोकांना रस्ते खोदले बी तरी त्यांच्यावर गुन्हे नाही आहेत. ही या राज्याची न्यायव्यवस्था आहे सध्याची. त्याच्यामुळे हिच्यात बदल होणार आहे. जर मराठ्यावर असाच अन्याय केला तर हे सगळे मराठी यांचा सुपडा साफ केल्याशिवाय सोडत नाही. चला, धन्यवाद.
मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज.